तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉग करण्याचा मित्रांनो आज कारण कसं आहे, सध्या नवरात्र सुरू आहे. नवरात्रीच्या दरम्यान नाही का आपल्या घरातल्या छोट्याशा म्हणजे देवीला देवीला आपण मस्तपैकी छानसं असं गिफ्ट मागवलेलं आहे.
देवीला.
सध्या मस्तपैकी नाही का ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवर खूप साऱ्या ऑफर सुरू होत्या आणि त्या ऑफर सुरू असताना नाही का आपल्या श्रावसाठी आपण छानसं असं एक छो सुंदर असं एक गिफ्ट मागवलेलं आहे. ते गिफ्ट काय मागवलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवतो आता. आलेल्या थोड्याच वेळा आधी नाही का, तर आज वेळ लागला होता, पाच सात पाच ते सहा दिवस झाले डिलिव्हरीला, म्हणजे हे डिलिव्हर्ड व्हायला. तर आता संध्याकाळी थोड्या वेळा आधी हे आलेलं आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, आपल्या छोट्या परीसाठी छानसा असा एक मस्त सुंदर असा एक ड्रेस आपण आणलेला आहे आणि तो ड्रेस आपण आता तिला देणार आहोत. हे घे. अरे thank you वगैरे तर काहीतरी मन आ thank you.
Thank you thank you.
बरं आता तिला मस्तपैकी नाही का आता आपण तो ड्रेस दिलेला आहे आणि तो आता ड्रेस आपण ट्राय केल्यानंतर तुम्हाला सर्वांना दाखवतो. तर हे बघा श्रावूचा ड्रेस खूप सुंदर दिसतोय तिला.
श्राव आवडला का?
हा एकदा गोल फिरून दाखव. ये अरे वा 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 वा, चल thank you म्हणे एकदा.
Thank you.
तर तुम्ही आता बघितलंच आपल्या श्रावसाठी नाही का मस्तपैकी आपण हा छान असा ड्रेस तिला आणलेला आहे आणि ती खूप छान सुंदर गोड अशी दिसते आपल्याला. आणि तर चला मित्रांनो, आजचा मिनी ब्लॉग आपला छोटासा इथेच आपण एंड करूया या गुड नोटवरती. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.
बाय.